मित्रांनो, एक मिळकत तीन सख्या भावांची आहे. उतार्यावर तशी तीन भावांची नोंद आहे. त्यातल्या एका भावाने स्वतःचा जो हिस्सा आहे तो एका त्रयस्थ व्यक्तीला विक्री केला आणि त्यामध्ये त्या खरेदी खतामध्ये त्यांनी त्यांच्या हिस्स्याच्या चतुर्सीमासुद्धा नमूद केल्या की माझ्या हिस्स्याची मिळकत अमुक अमुक दिशेला आहे आणि त्यांनी तसं खरेदी खत नोंदवून दिलं आणि त्या खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदसुद्धा झाली. आता अशा प्रसंगामध्ये जे दुसरे दोन भाऊ आहेत तर त्यांच्या पुढं काय पर्याय आहेत? मिळकतीचं तर वाटप झालेलं नाही, मिळकतीच्या तर दिशा ठरलेल्या नाहीत आणि तरीसुद्धा दिशा टाकून एका भावाने एका त्रयस्थ व्यक्तीला खरेदी खत दिलं आहे. मित्रांनो, जर का एखादी मिळकत समायिकात असेल, त्या मिळकतीवर एकापेक्षा अनेक लोकांची नावे असतील आणि त्या मिळकतीचं अद्याप वाटप झालेलं नसेल कायदेशीररित्या, either by way of register partition म्हणजे रजिस्टर पार्टिशनद्वारे, माननीय न्यायालयाद्वारे किंवा शेतजमीन असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे.